अतिशय चुरशीच्या लढाया होत्या, अनेक उमेदवार तुमच्यापुढे ठाकले होते, अनेक यंत्रणा नेते पाटील पक्षाने काम केलं, परंतु हे करत असताना या प्रभागामध्ये तुमचं जे प्राबल्य होतं ते सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत टिकून ठेवण्यासाठी जो तुमच्या सहकारी असतील, परिवार असेल, यांनी अथक प्रयत्न केला आहे आणि आज हा विजयश्री तुम्ही खेचून आणलाय आणि हा विजयाची माळ आज तुमच्या गळ्यामध्ये, काय भावना आहे आता?
आज मी असं सांगते की जे माझ्या भारतीय जनता पक्षाने माझ्यावर जो विश्वास टाकला आणि माझ्या जनतेनेही मला भरपूर साथ दिली, त्याबद्दल मी त्या सर्वांचे मनापासून आभार मानते की त्यांनी आमच्यासाठी खूप असं म्हणजे माझा विजय नसून हा जनतेचा विजय आहे.
या प्रभागामध्ये अनेक कामं प्रलंबित आहेत आणि एक आता जनतेने जो तुमच्यावर विश्वास टाकला आहे, खूप मोठी कामं नसतात, छोटी छोटीच असतात, परंतु ते करण्यासाठी जबाबदारी तुमच्यावर आलेली आहे. ते येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने जनतेच्या कामासाठी तुम्ही प्रयत्नशील राहणार, काय तुमचं उज्ज्वल भविष्य काय असणार आहे या प्रभागासाठी?
जे प्रभागात प्रचार फेरी करत असताना मला सगळ्यात मोठा प्रश्न हा महिलांकडून जाणवला की रस्त्याचा आणि ड्रेनेजचा, तो मी पहिल्यांदा सोडवण्याचा प्रयत्न करेल.
आज देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे आणि याच पक्षाकडून आपल्याला उमेदवारी मिळाली आणि आणखी तुम्हाला या पक्षाची ताकद मिळेल अशी जनसामान्यांची विचारणा होती. नक्की त्याला कशा पद्धतीने न्याय मिळेल?
नक्कीच मी प्रयत्न करेल. म्हणजे जे भारतीय जनता पक्ष पार्टीचे फडणवीस साहेब असतील, त्यांच्याकडून पूर्णपणे आपल्या शिरूरच्या विकासासाठी निधी आणण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल.
ताई, आज जर पाहिलं तर आज यांच्या विजयामागची सगळ्यात मोठी रणनीती तुमच्या महिलांची होती की त्यांना प्रत्येक ठिकाणी प्रेझेंट करणं, लोकांच्या समस्या त्याचा निपटारा आणि आश्वासन देणं. तुम्ही आज ही विजयश्री तुम्ही आज खेचून आणलेली, काय सांगणार आहे?
नक्कीच महिलांचा खूप मोठा सपोर्ट आमच्या पाठीशी होता. मी माझ्या महिला भगिनींचे, माता भगिनींचे, आमच्या मतदार राजाचे मी मनपूर्वक आभार मानते. त्यांनी आम्हाला खूप साथ दिली. सुरुवातीपासूनच आम्हाला मताधिक्य मिळेल याची आम्हाला पूर्णपणे खात्री होती आणि तोच आशीर्वाद मतांच्या रूपाने मतदारांनी आम्हाला दिलेला आहे. त्यांचे मी माझ्या परिवारातर्फे सौ सुनीताताई भुजबळ यांच्यातर्फे मनपूर्वक आभार मानते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.